ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस ते तीस एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली आणि अर्जुन हे बाहेर उभे असतात. तेव्हा आता सायली ही गाडीवर बसलेली असते. तेव्हा ती आता अर्जुनला म्हणत असते की सर, तुम्ही पंधरा मिनटाच्या माझ्यासोबत डेटवर चलाल का? तर आता अर्जुन सायलीला म्हणत असतो, फक्त पंधरा मिनटं. आणि सायली आता अर्जुनला म्हणत असते, हो, फक्त पंधरा मिनटाच्या डेटवर तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा आता अर्जुन हा सायलीला म्हणत असतो की ठीक आहे, फक्त पंधरा मिनटं आणि फक्त पंधरा मिनटाचाच टाईम आहे हा माझ्याजवळ, असं आता म्हणून अर्जुन आता सायलीच्या गाडीवर बसतो. आता सायलीच्या गाडीवर आता अर्जुन बसल्यावर आता अर्जुन हा सायलीच्या खांद्यावर हात ठेवतो. तेव्हाच आता सायलीला अर्जुनच्या प्रेमाची जाणीव होते आणि ती मागे बघून आता अर्जुनच्या प्रेमाचा आता आस्वाद घेत असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता सायली आणि अर्जुनच्या ह्या पंधरा मिनिटाच्या डेटवर आता सायली आणि अर्जुन हे एकमेकांबद्दल आता एकमेकांजवळ आपल्या प्रेमाची जाणीव हे करू शकणार का, हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.